राज्य सरकारच्या आरटीई बाबतच्या निर्णयाला कोर्टानं पुन्हा धक्का दिलाय. खासगी आणि विना अनुदानित शाळांना आरटीई मधून वगळण्याचा राज्य सरकारच्या अध्यादेशाला मुंबई उच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे. हा राज्य सरकारसाठी मोठा झटका मानला जातोय. शालेय विद्यार्थ्यांच्या प्रवेशाबाबत अचानक असा निर्णय घेणं घटनाबाह्य आहे, असं न्यायालयाकडून सांगण्यात आलंय. आरटीई मधील कलम बारानुसार खासगी विना अनुदानित शाळांमध्ये कमीत कमी पंचवीस टक्के जागा वंचित आणि दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी राखीव ठेवणं बंधनकारक होतं. याच विद्यार्थ्यांना आठवीपर्यंतचं शिक्षण मोफत देणं बंधनकारक होतं. मात्र राज्य सरकारनं नऊ फेब्रुवारीला नवा अध्यादेश काढलाय. त्यात ज्या खाजगी विना अनुदानित शाळांच्या एक किलोमीटर परिसरात शासकीय किंवा अनुदानित शाळा आहे, अशा शाळांना पंचवीस टक्के प्रवेशांबाबतची अट लागू नसेल असा बदल करण्यात आलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारनं हा बदल केला होता. राज्य सरकारने केलेल्या या बदलांबाबत शिक्षण संचालकांनी पंचवीस एप्रिलला या संदर्भातील नवं पत्र काढलं होतं. सामाजिक आर्थिकदृष्ट्या मागास वंचित घटकातील विद्यार्थ्यांना यापूर्वी राज्यातील सर्व खाजगी शाळांमध्ये पंचवीस टक्के राखीव जागा मिळत होत्या. मात्र त्या आता या नव्या नियमांमुळे मिळणार नव्हत्या. मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाअंतर्गत आरटीई मान्यतेविना सुरू असलेल्या दोनशे अठरा खाजगी विना अनुदानित शाळांपैकी एकूण एकशे ब्याण्णव शाळांना आरटीईची मान्यता देण्यात आली होती. मात्र राज्य सरकारने काढलेल्या या अध्यादेशामुळे या उद्देशाला हरताळ फासला गेला होता. त्यामुळे या निर्णयाविरोधात काही पालक उच्च न्यायालयात गेले होते. खासगी विना अनुदानित शाळांना आरटीई मधून वगळण्याबाबत नऊ फेब्रुवारी रोजी राज्य सरकारने जारी केलेल्या अधिसूचनेला दिलेलं आव्हान हायकोर्टानं स्वीकारलं होतं. त्यामुळे याबाबतच्या निर्णयाकडे राज्यातील शैक्षणिक वर्तुळाचं लक्ष लागलं होतं. मे महिन्यातच हायकोर्टानं या अधिसूचनेला स्थगिती दिली होती. मात्र या काळात अन्य विद्यार्थ्यांना दिलेले प्रवेश बाधित करू नयेत असे निर्देशही हायकोर्टाने दिले होते. आरटीईमुळे सरकारी शाळातील विद्यार्थी संख्या घटत चालल्याचा दावा राज्य सरकारने केला होता. मात्र न्यायालयाने हा युक्तिवाद फेटाळून लावलाय. शिक्षण मराठी की इंग्रजीतून घ्यायचं हा अधिकार पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा आहे. अचानक नवीन नियम करून त्यावर गदा आणली जाऊ शकत नाही, हा याचिकाकर्त्यांचा युक्तिवाद कोर्टाने मान्य करत राज्य सरकारच्या अध्यादेशाला स्थगिती दिली आहे.